दुखतंय आणि आज आहे आपला वाढदिवस. सो
Happy birthday Kasturi.
धन्यवाद भाऊ. गाईज, आपण आलेलो आहोत आता मंदिरात, तुम्ही बघू शकता.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गाईज, आपण
धन्यवाद. गाईज, तुम्ही बघू शकता इकडे पुरणपोळ्या झालेल्या आहेत.
Happy birthday to you, happy birthday to you.
हो, टप आहेत का?
नाही, खरंच नाही केलं.
गाईज, मिरच्या बघा किती आणले, सांग का आणल्या एवढ्या?
चुकून दिल्यात काल्या मिरच्या.
मोठे मी घेते रांगोळी काढायला. मोठे अम्मी आणि सुताई रांगोळी काढणारे बघू शकता.
आता आम्ही रांगोळी काढण्यासाठी पुन्हा
मोठे अम्मी तबक का? हा, तो असतो इथं आणि इकडं समई. ओके, आणि उद्या गाईज झालेला आहे, हे पण रेडी बघू शकता, सगळा रेडी झालाय. आता गजरा लावते मोठे मी. हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे. आणि ॲक्च्युली झाले आफ्टरनून, बट मी येऊ आत्ता नाही, कधीच उठले, लाईक साडेदहा वाजता. पण माझा जरा डोका दुखतो आहे आणि आज आहे आपला वाढदिवस. सो प्लॅन तर काहीच नाही, कारण आपल्याकडे उद्या गणपती आहेत, सगळ्यांकडेच आहेत. आणि हां, पहिली बात, तुम्ही कालचा ब्लॉग तर बघितलाच असेल, त्याच्यामध्ये बड्डे पण सेलिब्रेट झाला आहे आणि आम्ही गणपती बाप्पांना आणायला पण गेलेलो. आणि हां, आमची स्पेशली ती पूजा जी की ठेवली होती आम्ही, ती कॅन्सल झालेली आहे, कारण प्रॉब्लेम्स खूप आहेत ना आमच्या गावात. सो आम्ही काहीच नाही करू शकत. तुम्हाला टोमणा नाहीत दे गाववाल्यांनो, फक्त एक सांगतोय, बाकी काय विषय नाही. सो आता मी अजून रेडी पण नाही झालो, रेडी झालो की भेटूया. आणि आज आहे हरतालिका आणि आमचा आहे उपवास आणि बड्डे पण आहे. बड्डेचा तर काय मला पण नाही माहिती काय आहे, आणि मला पण जरा बड्डे करायला आवडत नाही काहीच.
कसं आहे माहिती आहे का, सांगू तुम्हाला, जाऊ दे गाईज, birthday आज, उद्या सांगू आपण. आणि आमच्याकडे गणपतीला नक्की या गाईज. मी ॲड्रेस रिव्हील करायचं की नाही आज जरा बघतो नक्कीच. सो चला भेटूया नंतर, बाय बाय गाईज. नमस्कार मित्रांनो, झालेली आहे आपली पूजा वगैरे वगैरे. आणि मी हे बघा नाद यो माईक आता मी काढलेला म्हणून नीट नाही लागला. थांबा मंदिरात जातो जरा. काकी नाद गाईज, गाईज उद्या ब्लॉगमध्ये सगळी येतील, काय पण विषय नाही. उद्या उद्या सगळी नटलेली असतील म्हणून, नाहीतर कोणच येत नाही. काय काकी उद्या बोललो सगळी येतील ब्लॉगमध्ये, कारण उद्या सगळी नटलेली असतील ना, नाहीतर ते येत नाही कोणी. तर मग पहिला जर मी चाललोय मंदिरात, थांबा माझ्या माईकचं काय गाईज, खुशी खुशी नाही आहे म्हणा आज, आहे गाईज, नाही असं नाही. काय र,
Wish you many many happy returns of
धन्यवाद.
ये
धन्यवाद भाऊ.
आज आज तो पार्टी.
गाईज आपण आलेलो आहोत आता मंदिरात, तुम्ही बघू शकता आजचा लुक छान वाटतं एकदम. जरा सिनेमॅटिक वगैरे काढीन आता मी, तर बघूया पुढे जाऊन. मित्रांनो इकडे आलेला आहे जोरदार वाला पाऊस आणि तो आता काय थांबत नसतो चार पाच दिवस, लय वाट लावल. काय र किती तो मोबाईल. हा गाईज थांबा, फोन येत आहे. नमस्कार मित्रांनो. हा बोल बोल बोल.
अशी कस्तुरी सकाळपासून आली नाही, birthday तिचा तर मेसेज केला, मेसेजचा उत्तर नाही, फोटो पाठव सांगलाय, फोटो पण नाही पाठवला.
बघला बघला बघितला फोटो कधी दुसऱ्या नंबरवर मेसेज केला असेल तुम्ही.
मग तो मला काय माहिती,
माझा फोन बंद आहे गाईज.
मग मला सांगणार का ती? बंद आहे मी बघते, आताच फोटो पाठवते, आताच फोटो पाठवते.
अरे नाही, तो तो फोन जरा बंद आहे.
मग माझ्यातनं तो नंबर डिलीट कर आणि एकच फोटो फोन ठेवतो नंबर.
अर्जंटला फोन करायचा असेल मग तेव्हा काय करते?
मला भेटतच नाही तुझा नंबर तिकडं.
राडा गाईज पाठवतो थांब फोटो. गा
तो आहे बघ, ह्यो या डिलीट कर.
यो काय तुला मी रिप्लाय दिलाय गाईज, इथं दिसतंय,
पण तो आता बघितलं मंद तुला बघ, हे बघ कधी हे केलंय बघ, कधी पाठवलं दुपारी.
पाठवतो थांब, मी पाठवतो तुला.
पण हा नंबर नाही वापरत तर हा बंद कर माझ्यातनं, मग मला समजत नाही कुठला.
ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे का.
पण तो नंबर नाही आहे ज्याने असं मला नाही माहित.
अरे यो काय मी तुला रिप्लाय पण दिलाय, यो काय.
मग तो एकच ठेव ना, तो बंद कर.
ठीक आहे गाईज, गाईज नंबर वर्षी भांडणार, तीन नंबर आहेत माझं, तीन नंबर वर्षी भांडणार. ईशा कुठे? ईशा झोपली काय?
नाद करा नाद, पण आमचा कुठं. <laughs> आणि इकडे तयारी चालू झालेली आहे गाईज, जोरदार.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मित्रांनो.
बाकीचा बोलून झाला, तेवढाच राहिला होता बोलायचा.
गाईज दमभर भूक लागले
आज पहिलीच बैठक होती आणि खरं म्हणजे यापूर्वी.
आणि वाजलं साडेतीन.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गाईज, आपण आता चहा आणि शेव खातोय.
धन्यवाद. ओके. आणि गाईज आमची मखार पण चालू आहे, बघू दाम.
जा मग गप्पा वाटलं ना तिकडं.
नको नको.
झोपल्या ना मग झोपा तिथं. त्यांनी शिवल्याचं
गाईज तुम्ही बघू शकता इकडे पुरणपोळ्या झालेल्या आहेत. किती असतील या? एक किलो. किती आहेत? अर्धा.
दोन मिनिटं होते कपडा वगैरे.
हा?
बघू शकता
शंभर टक्के बरोबर.
काय तिकडे मखारचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडं पडदा पण लावलाय आम्ही.
हॅलो गाईस,
किती काय चाललंय इथे सांग बघू.
दिसत नाही, अंधेरी आहेस. अंधेरी.
ताईला पाठवतो का?
So guys, Kasturi Patil vlogger यांचा birthday सेलिब्रेट होत आहे आणि ही आमची चिमकांडी. उपवास आणि गुलाबजामुन खातीये भरभरून.
हो, आपले
हे नाही दिला.
एक नंबर. येस, सेकंडला सेकंडला यावं, आमंत्रण द्यायला आले.
येस.
अरे हो का, मग असा शब्द का ना सर्व पाठवलेलं आहे, त्याला पण पाठवले पोरगी हो का
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या
हो.
अथार हो.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ईशा
समजला? असा गाणी बनवला मी. अरे गोड नाही भरवायला आणला एवढं घरात गा- गोड आहे सारखं.
नाही खाल्ला खाल्ला गुलाबजाम खाल्ला.
आता राहू दे.
बनवलं तिला मी.
सप्रेम भेट.
धन्यवाद.
डेकोरेशन पुरा.
Happy birthday
Happy birthday to you, happy
happy birthday
अरे थांब थांब थांब.
birthday to you, happy birthday dear
happy birthday
अरे ती ज्या- याला direct सुरी प्लास्टिकच्या नाही का त्या सुऱ्या?
Kasturi, happy birthday to.
तिला भरवत.
आता आहे का?
तिला भरवतो.
मावशीला भरवायचा का तू? नाही, थांब.
गाईज, तुम्हाला काय सांगू, मला तर शिव्या पडणार आहेत खूप खूप साऱ्या. <laughs> मी काहीच काम नाही केलं दिवसभर. माझा birthday म्हणून काय बोलत नाही मला, पण जरा you know. आणि कॉलेज चालू आहे इन्व्हिटेशनसाठी. बघू शकता इथं पडदा पण लावलेला आहे आपण. आणि इथं बघा,
दुर्गे नाही, दुर्गे.
बघू शकता तुम्ही.
दादा गेला काय घरात?
हा, लसूण निवडतात.
हा.
कानाप्पाचं काय चाललंय? कानाप्पा, हा कानाप्पा काहीतरी बोला.
काय बोलू, मी जेवतो आता.
आईला. कानाप्पा कधीच नाही बोलत. करताना थांब ना तू. हो टोप आहेत का?
नाही, खरंच नाही केलं असतं. अरे नाही तर
बसलं देतो.
आलो परत. आता बोललो आपण चाललो. संपलं. मी दुपारचा खाल्ला, तुम्हाला खाल्लं ठेवलं नाही दुपारचा.
काय पण र खोटा बोलता हो. Don is here. उद्या birthday आहे बोलतो. मग किती काय गिफ्ट आणले? हा काय हे काय प्रसन्न कॉर्नरला गेलते तुम्ही? गाईड असा असतो, एकटं एकटं जाता तुम्ही असा. वा, चला तर जाऊ. काय यांच्या काय चालूच आहे कंटिन्युअसली. आता ही मखर कधी होईल काय माहिती नाही आम्हाला पण. आता समथिंग किती वाजले? काय हा मखर होईल साडे अकरा बारापर्यंत, नाही तर कधी कधी एक पण वाजतात आमचे. कारण तरी पण ही झाले हो अर्धी अख्खी झाले, होईत आले. सो बघूया आता नंतर मखर रेडी झालं मी काढीनच व्लॉग. भेटूया नंतर, bye guys.
Happy birthday सुकडे.
आता माहिती पडलं, रात्रीच्या बारा वाजता माहिती
धन्यवाद.
हॅपी birthday बघ, मी मेहंदी काढली काय.
पडला.
तू मला हॅपी birthday बोलतोय का तुझी मेहंदी दाखवतोय?
हॅपी birthday,
नाही, ऐक ऐक,
इकडं हा काय बोलतोय? थांब.
हॅपी birthday बघ.
अरे birthday कुणाचा आहे?
कसं दिसत तुझा?
रात्रीच्या बारा वाजता माहिती पडलं की तुझा birthday.
ओय, साडे अकरा वाजले.
कंटिन्यू.
रात्रीच्या बारा वाजता माहिती पडलं की तुझा birthday.
हे बघा साडे दहा वाजले गाईज, साडे दहा वाजले, अकरा नाही.
शपथ शपथ माहिती आला, आत्ता पडलं तुझा birthday.
कारण गाईज उद्या birthday करायचा आहे. कारण वाय कारण आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या आपले जे सगळे birthday झाले ते फॅमिली सोबतच झाले. सो माझा पण birthday family सोबतच करूया असं मी ठरवलेला. सो आता बघूया.
आम्ही हॉटेलमध्ये जाऊनच करते ना सगळे.
अरे नाही रे, उद्या गणपती आहेत ना.
माज करते. नमस्ते आंटी जी, हॅपी birthday. आम्ही काय बोललो माहितीये का? सुकडे happy birthday, Sukdi happy birthday to you.
मारीन मी guys guys.
May God bless you. No no bless you. Happy birthday you.
Happy चला भेटूया नंतर. काय झालंय आणि काय असतं मला नाही माहिती बाबा.
मेमरीज आठवल्या.
ओके, इकडे बघू शकता.
कुठल्या बर्थडेला गेली?
ये.
ए, birthday कोणचा आहे? तुझा birthday आहे काय?
ये ते थांब.
कस्तुरी तुझा आहे
ईशा, इथं बस, इथं बस.
birthday?
का?
birthday कोणाचा आहे?
लो लवला केक इथं.
birthday कोणाचा आहे?
ए बैठो इधर बैठो.
थांब थांब एक मिनिट, इथं बस मग, मधी बस मग.
आतूचा नाही.
हिचे डोळे बघ कसे आले परत लागले.
कस्तुरी दीदी,
काय बोलू?
कस्तुरी दीदी.
इथं बस.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kasturi. Happy birthday to you.
हळू हळू.
श्रद्धापेक्षा बारकी होती कस्तुरी.
सांगते काय?
चुप ग.
किती वर्ष आले का कस्तुरी तुला?
सतरा.
सतरा.
अठरा अठरा वर्ष लग्नाला झाले, सतरा वर्ष.
झाला, एक वर्ष राहिला फक्त.
पकड पकड, दोन दोन दोन.
हो. हा तुझं नाही वरती नाही.
गाईज, आपला तिकडचा केक तर कट झालाय आणि मखर पण रेडी आहे I think. बघूया.
हा.
कचऱ्याची पिशवी कुठं आहे?
काय बोलतोय?
हा.
मला माहिती काय?
भविष्य.
बोल काय जोरात.
So guys, so guys, मी मेहंदी काढ
सरक सरक, टेबल आणलंय, सरक. हा बोल.
सो गाईज, मी मेहंदी काढल्या. उद्या सकाळी मी उद्याच काढणार आहे मेहंदी.
म्हणजे?
उद्याच काढेन, म्हणजे उद्याच धुवीन.
काढीन म्हणजे धुवीन बोल ना, काढीन काय? काढले स्वतः मेहंदी. गाईज, ही आहे ना, ही थांब, लय मस्ती करतो लय. तुलाच ताईला नाव सांगतो थांब उद्या. लय मस्ती करतो तू. सगळ्यांना मारतं का इथे येऊन?
हो.
मग तुला पण आता बघ. ए हंड्रेड टेबल आणा आपला. आम्ही आता फुला कुस्करतोय, बघू शकता. चला आता बाहेर जाऊ आणि भेटूया.
हा जेवतोय तो, जेवल्यावर चाललाय.
आमचं सगळं काय झालंय आणि ही घाण करतं घाण,
हो जेवतोय तो. ईशा उठ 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 उठ. अजिबात नाही पसारा नाही हे, अजिबात चालत ना, काहीच नाही करायचं.
आणि तुम्ही बघू शकता. चापटवीला चापटव जराशी.
काय नाही म्हटलं, उगाच काम नको का तिला करायला.
हम्म हम्म किती किती हम्म करशील
काय आहे? हो कर.
दे रे बत्ताशे दे का. मिरच्या बघा किती आणले, सांग का आणल्या एवढ्या
चुकून दिल्यात काल्या मिरच्या,
चुकून कशा काय?
ते हिरव्या सांगल्या त्या काल्या मिरच्या दिल्या. खरंच डिझाईन भारी बनल, बनवू शकता ना?
गाईज मिरच्यांची रांगोळी बनवू.
नाही मम्मी.
नाही भात.
कानाप्पा नाही जास्त काम असलं की कानाप्पा सगळ्यांवर पिसलतात. कानाप्पा हो कानाप्पा, पण माझा काही संबंधच नाही ना त्या. या या हिच्या हिच्या मुलं हिच्या मुलं सगळी शिवा खातात. ही ही हिच्या मुलं हीच करते सगळा. मी आता आलोय टेबल घेऊन जायला. होय चक्कर, टेबलवर बसू नको, काचल पुक पुक इथंच फुटल.
एवढ्या वर्षाची ठेवली कशी ताई?
मोठे मी घेते रांगोळी काढायला. मोठे अम्मी आणि श्रुताई रांगोळी काढणारे बघू शकता.
सो गाईस, आता आजी रांगोळी काढण्यासाठी पुन्हा तो
मोठे अम्मी ही बघ घाण केली नी. आई शपथ मारीन हिला, अशी मारीन ना दोन दिवस उठशील नाही, लक्षात ठेव. गाईज एवढा त्रास देतोय ना हिने मला तर मारतोय, birthday आहे तरी मारतोय, काय बोलत नाही. मी बोलत जाऊ दे काही बारीक आहे. हे बघा किती घाण केले बघा. तू आता ना तिथनं जर उठलीस
इशू पहिला फडका घेणं तिने पाणी पुस आणि तिने आपला सगळं उचल डायरेक्ट वरती टाक, वरती ठेवला कुठं पण तुला जमा करून
तिथं तिथं पाणी पाणी आहे ना, पाणी तो पण उचल, जा जा लवकर उठ उठ उठ. आता बघूया रांगोळी काढतील हे लोक. इथं ना इथंशी आमची समई असते गाईज, तुम्हाला पण माहिती आहे. एक मिनिट,
तिने आपला सगळं उचल पसारा आणि उद्या बिलकुल पसारा काढायचा नाही, तू मार खाशील सगळ्यांचा.
इथं इथंच आहे समई आणि इथंशी तो वॉटर काय बोलतात तो त्याला, तो असतोय तो आपला का तबक का, हा तो असतो इथं आणि इकडं समई.
तर बघ
ओके, आणि उद्या आपली पूजा, पूजा बोलते <laughs> पूजा नाहीये.
तुझ्या बसले का तुझ्या डोक्यात
<laughs> हा ना यार गाईज, म्हणजे पूजा करायचीच होती पण आता असं झालंय त्याच्यामुळे आम्ही करणार नाहीये. आणि आमच्या इथे पू या आपला पूजन करायला पण मोठ्या पप्पांचा फ्रेंड येणार आहेत असं.
झालं ना? ओके बघ किती जरा साईडला झाला, टेबल काढला का सगळा इथं मोकळाच काम होतं.
ओके काम.
इथं खुर्च्या आणि टेबल.
ओय उचल उठा जा. गाईज घाण केले मी दाखवतो.
चालला पुसायला.
हां, पुस पुस लवकर. डेंजर आहे ती गाईज, एवढी डेंजर आहे ना ती, तिच्या एवढं डेंजर कोण नाही आमच्या घरात. तर मग चला आता भेटूया नंतर, जेव्हा हे लोक रांगोळी काढतील तेव्हा भेटूया. टाक टाक.
दुपारी मगाशी अण्णांनी झोपल्यावर केली, आता तुम्ही केली.
गाईज आता वाजले दीड, बघू शकता.
एक फुलाची पिशवी इथंच ठेवायची, उद्या वाहन.
मोठा मी या टोपलीत फुलं टाकू, ही मिक्स करू का इथं ठेवा?
कुठल्या ती रांगोळी घालून घे चल, मग हे मिक्स करू राहायचं ते.
झोप आले, मराशी झोप आले, खतरनाक वाली ती पण.
मी डायरेक्ट असंच बाहेर नाही.
ब्लॉग पोस्ट करायचं आहे काही जावं
इशू सग
चार तर वाजता झोपायला
तुला झोपायला
अरे देवा यार,
कसे पण.
सांगितलं ना?
कमाल करते तू पण. सगळा काला भेला ना बाजार झाला.
काय झालं?
चल
बाहेर जाऊया.
हा बाहेर घेऊन चल कस्तुरी ये.
हा हा बाहेर जाऊया सगळा.
हा बाहेर बाहेर बाहेर.
आता बाहेर काढायची आहे, मग जाऊ.
आणि ते बघून.
ब्लॉग पोस्ट करायला लागेल.
ती नको, ती ती ठेव.
ती नाही, ती नाही, ती नाही मोठी.
झोपत आहेतच नाही कालपासून त्याच्या पण. सो बघूया आता
ही पण पिशवी चल.
आणि
बाहेर काढतो.
चल चल चल, असेल एवढंच एवढं, चल चल चल.
खाली बघून चाल.
लय रे इनी लय त्रास दिला सगळ्यांना.
थांब एक मिनिट, काहीतरी गडबड झाली.
दात नको काढू,
एंड मोमेंटला आम्ही मदत.
नको करूस, तू झोप जा, मी सांगते तुला. हे बघू शकता काय ते जाऊ दे, त्यांचा विषय हार्ड आहे बाबा.
पप्पू शेठ, पप्पू शेठ पण जागे थांब, पप्पू शेठला दाखव. पप्पू शेठ या सहभाग व्हा आमच्यात तुम्ही. आम्ही रांगोळी काढतो तर तुम्ही येता का रांगोळी काढायला? येता का? येतो का?
बघू शकता आता इथं इथं कुठं काढायचे आहे याच्यावर.
हे ठेवू.
मम्मी आली बघ, मम्मी आली बघ.
ओय तुला शपथ मारील आता.
काय
आणि सगळं बंद झालेलं आहे गेट वगैरे आमचा.
राहू दे.
मग एक काम करायचं.
आता काढूया चला.
काय चपली काढता ही बाई बघ काहीतरी साईडला येल्लो पिंक येल्लो शिवाय
बघ उद्या माणसं.
गाईज झालेला आहे, हे पण रेडी बघू शकता, सगळा रेडी झालाय. आता गजरा लावते मोठं मी समईमध्ये. किती वाजलं बघा गाईज, दोन वाजून वीस मिनटं झालं. आमचा वीस मिनटं घड्याळ मागं आहे.
सगळे
बघू शकता. आणि गजरे जरा आम्ही विसरून आलेलो वाशीला. <laughs> नाद गेलता दुकानवाल्याने डायरेक्ट.
मस्त मला गजरे लागतात, मोठं बाप्पा एवढ्या गजरे आणतात.
समईसाठी गाईज बघू शकता. ईशा काय टाइम आहे कायच्या?
अगं बाय, आता झाडू मारला.
मग
कस्तुरी घेऊन जा मम्मीला, सकाळी मला कापायला नको.
ओके गाईज आता
येऊ काकीला, येऊ माझ्या गणपतीला आपण ठेवतो जरा जरा.
काय काय ईशा बघू दे मला बरं.
येऊ माझ्यासाठी.
हे बघा डायरेक्ट लावले. डन.
एका रात्री एका दिवसात सगळं डन.
उद्या सकाळी किती वाजता उठायचं येतात तो
कोणाला? मला
सगळं ना नऊला उठन.
कंबर दुखते माझी कंबर.
डोका दुखतं मराठी. चला
सकाळी ये हो कस्तुरी, बटा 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 सगळे कामाला हात लावायला इथंशी हे द्यायला.
किती वाजतील तरी?
ते वाजतील ते वाजतील, आमचं जेवण उरकतील तेव्हा जरासा तरी झाला पाहिजे का नको निवद.
पत्ते खेळायला किती वाजता जायचं आहे
यांना नुसती गाला नसतं आरती करायची, पण निवद तर झाला पाहिजे का नको.
मम्मा?
आमच्या इथं दरवर्षी गालन करतात गाईज, ते काय आजचाच नाही.
होऊनच दिस नाही पुरा काय.
त्यांची तयारी झाली का त्यांना वाटतं त्यांचा पण झाला, आमचा पण झाला हो, असं असतं त्या. असू द्याचं काय.
गणपतीला एक, काकीला एक, मला.
ठीक आहे गाईज, सो चला आता झाला आहे सगळा. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब गाईज.
गणपतीचा आहे.
आणि आता वाजलं दोन वीस.
आता सांगू नको ना.
आजचा ब्लॉगचं काय समजत नाही आहे मला, पण ठीक आहे मी बघतो, करतो काहीतरी.
का ग, काय केलं?
अरे डाउनलोड करायला लागल, टाकायला लागल.
ईश, झाली सुरुवात. तुला प्रत्येक याच्यात खेळच कसं दिसतं मला तेच समजत नाही.
मग असं मारला नाही तर लई झालंय हो काय तिचा. ठीक आहे गाईज, चला बाय बाय.
ती मला.